अजिंक्यतारा पतसंस्थेच्या सभासदांना 10% लाभांश व दिवाळी भेटवस्तू तसेच 3 लाखांचा अपघाती विमा. अजिंक्यतारा पतसंस्थेची 16वी वार्षिक सभा मुक्ताई मंगल कार्यालय, नारायणगाव या ठिकाणी सर्व विषय एकमताने मंजूर होऊन खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. संस्थेचा एकूण व्यवसाय 39 कोटी असून खेळते भाग भांडवल 24 कोटी इतके आहे. ठेवी 20 कोटी 57 लाख व कर्ज 18 कोटी 21 लाख आहे. निव्वळ नफा 25,44,000 झाला असून ऑडिट वर्ग अप्राप्त झालेला आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश वाजगे यांनी दिली.
आपण सर्वांनी खेळीमेळीच्या स्वरूपात सर्व विषय पत्रिकांना या ठिकाणी आपण मंजुरी दिली, त्याबद्दल संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण या ठिकाणी संस्थेचा जर एकूण व्यवसाय पाहिला तर 39 कोटीचा टप्पा या ठिकाणी एकूण व्यवसायाचा आपण पार केलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थेचं खेळते भागभांडवल 24 कोटी असेल, ठेवी 20 कोटी असेल, 20 कोटी 57 लाख रुपये असेल, कर्ज 18 कोटी 21 लाख रुपये असेल. त्याचप्रमाणे स्वनिधी संस्थेचा 2 कोटी 20 लाख रुपये झालेला आहे. नफा या ठिकाणी सर्वांना सर्व तरतुदी करून आवश्यक ज्या ज्या तरतुदी लागतात त्या करून या ठिकाणी 25,44,000 रुपये नफा या ठिकाणी झालेला आहे. संस्थेचे ठेवीदार 4904 जरी असले तरी संस्थेचे बचत खातं करण्यासाठी सातत्याने ठेवीदारांचा आम्ही फॉलोअप घेतोय. पण 10 लाख रुपयाच्या ठेवी आल्या आणि कुटुंबियाच्या नावाने जर एक एक लाखाने जर केल्या तर त्यांचं सुद्धा शेअरचं आणि बचतीचं प्रमाण कमी होतं. म्हणून सभासद संख्या 1659 आणि ठेवीदार 4900 याची जी फारकत आहे ही सर्व सभासदांना माहिती असल्या कारण सर्व सभासदांची इतरही पतसंस्थेत व्यवहार आहेत. या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की जे शासनाने या ठिकाणी आपल्याला अटी शर्ती घातल्यात, ज्या 7 नियमामध्ये बसायचे त्या ठिकाणी आपण 7 पैकी 3 नियमामध्ये आपण आत्ता बसत नाहीये. थकबाकी प्रमाण असेल, NPA प्रमाण असेल आणि ढोबळ NPA, यामध्ये मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो की आपल्या सभासदांची जबाबदारी आहे की आपण जर ज्या ज्या व्यक्तीला या ठिकाणी संस्थेत जामीनदार आहात तो माणूस आपला कर्ज भरतो की नाही, तो सभासद आपलं कर्ज भरतो किंवा नाही भरत का कारवाईस पात्र आहे, त्यासाठी आपल्याला सातत्याने त्या कर्जदाराचा फॉलोअप घेणं आपण क्रमप्राप्त आहोत, जेणेकरून संस्थेत अधिकची मदत होईल.
या प्रसंगी जुन्नर तालुक्याचे युवा आमदार अतुल बेनके, चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष अमित बेनके, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष सुजित खैरे, उपाध्यक्ष शशिकांत वाजगे, वसंतदादा पतसंस्थेचे माजी उपाध्यक्ष विलास वाजगे, धर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष प्रवीण डेरे, विक्रांत पतसंस्थेचे अध्यक्ष संतोष वाजगे, शिवस्फूर्ती पतसंस्थेचे संचालक अनिल दिवटे, अर्थसंपदा पतसंस्थेचे अध्यक्ष रमेश मेहत्रे, श्रीमंत लक्ष्मीनारायण पतसंस्थेचे अध्यक्ष सुदीप कसावे, सिद्धेश्वर पतसंस्थेचे अध्यक्ष पंडित लोणकर, राजे ग्रुपचे अध्यक्ष जुबेर शेख, गोकुळ दूध संस्थेचे अध्यक्ष किरण तांबे, ज्येष्ठ सभासद सोपान खैरे, रामदास अभंग, रोहिदास केदारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष सुजित खैरे, रामदास अभंग यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच युवा नेते अमित बेनके यांनी संस्थेचे प्रगतीचा आढावा पाहून कौतुक केले व दरवर्षी उत्कृष्ट नियोजन करताना संपूर्ण नारायणगावात या पतसंस्थेमध्ये 50% महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे असे गौरवोद्गार केले.
पण अजिंक्यताराचं कौतुक एवढे, जेवढ्या खुर्च्या तेवढे सभासद हजर आहेत, अजून जेवण चालू झालं नाही. थोडे सभासद लेट आले, त्यामुळे सभेला उशीर झालेला आहे. ही सगळी मंडळी तुमच्या विश्वासावरती, भरोश्यावरती, संचालक मंडळाला अनुभवाच्या जोरावरती तुमच्यावरती विश्वास ठेवून इथं उपस्थित झालेले आहे. या सभासदांचे मी आभार मानेन, कारण वार्षिक सभेला तुम्ही सगळेजण जातीने हजर राहिला आणि शेवटच्या क्षणापर्यंत, फोटो होईसपर्यंत तुम्ही सगळे थांबणार आहात. त्याचा आनंद एक संस्थेचा संचालक म्हणून किंवा सहकार चळवळीत काम करणारा व्यक्ती असल्यामुळे मला अधिकच आहे.
सामाजिक उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा 1 व 2 मधील प्रथम क्रमांक विद्यार्थ्यांना स्मृती शिष्यवृत्ती ठेव योजनेअंतर्गत गुणवंत विद्यार्थी सन्मान ट्रॉफी व रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला व संस्थेचे संचालक स्वर्गीय सचिन सुर्वे यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबीय व मित्रपरिवार यांच्यावर शोककळा पसरली. त्या कुटुंबाला आधार म्हणून सर्व मित्रपरिवार, अजिंक्यतारा पतसंस्था व इतर सामाजिक संस्था यांच्या वतीने त्यांच्या दोन्ही मुलींच्या भवितव्याचा विचार करून खारीचा वाटा उचलत रुपये 2,51,000ची दामदुप्पट ठेव पावती स्मृती स्वरूपात पतसंस्थेत करण्यात आली आहे. तसेच विविध क्षेत्रात निवडी झालेल्या सभासदांच्या मुलींचे व मुलांचे सत्कार यावेळी करण्यात आले. वार्षिक सभेप्रसंगी महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे जिल्हा विकास अधिकारी श्री AD Kedari यांनी सभासदांना प्रशिक्षण दिले. यावेळी सभेचे नियोजन संचालक विकास फुलसुंदर, राजेश कोल्हे, राहुल पापळ, विशाल तिवारी, राहुल अडसरे, सचिन सरोदे, संचालिका अंजली वाजगे, वर्षा कोकणे, ॲडव्होकेट फरीदा मुलानी, सल्लागार रमेश चोरडिया, भावेश डोंगरे, सागर भुजबळ, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रभाकर कोरडे, राजेंद्र विटे, सुरेखा शिंदे, परवीन शेख व विजय भुसारी यांनी केले. अहवालाचे वाचन सचिव अतुल आहेर यांनी केले व सूत्रसंचालन HP Narsode sir यांनी केले, तर आभार तज्ज्ञ संचालिका सरिता मावळे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar, Narayangaon.